गर्भसंवाद म्हणजे आईने बाळाशी गर्भात असतानाच सकारात्मक, प्रेमळ बोलणं. त्यातून बाळाच्या मनावर आणि स्वभावावर छान संस्कार होतात. आजचा व्हिडिओ बाप्पाचे गुण बाळाला गर्भसंवादा मधून सांगतो आहे. एका शांत जागी बसून घ्या, बाळावर हात ठेवा, डोळे बंद करा आणि हा गर्भसंवाद करा. गणपती बाप्पा मोरया. माझ्या बाळा, मी तुला गणपती बाप्पाचे सुंदर गुण सांगते. बाळा, गणपती बाप्पा विद्येचे देव आहेत. त्यांच्या नावाने आपण शिक्षणाची सुरुवात करतो. तुझ्या मनातही अभ्यासाची आवड असावी, नवीन गोष्टी शिकण्याची उत्सुकता असावी. तू बुद्धिमान, हुशार आणि समजूतदार हो, ही माझी प्रार्थना. बाळा, गणपती बाप्पा विघ्नहर्ता आहेत. लोकांच्या आयुष्यातील अडचणी दूर करतात. तुझ्या मनातही धीर असावा. जेव्हा तुला अडचणी येतील तेव्हा तू घाबरू नकोस, शांतपणे विचार करून पुढे जात राहा. गणपती आई पार्वतीला खूप मानतात. ते आईवडिलांचे ऐकणारे आहेत. बाळा, तूही आईवडिलांचा आदर कर, त्यांचे आभार मान. मोठ्यांना मान देणं आणि नम्र राहणं हीच खरी ताकद आहे. गणपती कधीही हार मानत नाहीत. ते नेहमी धैर्याने वागतात. बाळा, तुझ्याही मनात धैर्य असावं. संकटं आली तरी त्यांचा सामना हसतमुखाने कर. गणपती बाप्पा हसतमुख व प्रेमळ आहेत. ते सगळ्यांना आनंद देतात. बाळा, तूही सगळ्यांशी गोड बोल, हसतमुख राहा आणि मित्रभावाने वाग. गणपती बाप्पा संगीत, कला आणि नृत्याचेही रक्षक आहेत. बाळा, तुझ्यातही कल्पकता असावी, कला शिकण्याची आवड असावी. तुझं मन नेहमी सुंदर विचारांनी भरलेलं असो. गणपती बाप्पा शांत व स्थिर आहेत. बाळा, तुझ्या मनातही संयम असावा. छोट्या छोट्या गोष्टींवर रागावू नकोस. शांत मन हेच खरं बल आहे. बाळा, हे गुण तुझ्यातही येवोत. तू बुद्धिमान, आनंदी, धैर्यवान आणि सगळ्यांचा लाडका होवोस. अशाच नवीन व्हिडिओसाठी aaroh garbhsanskar या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.